जेव्हा आपल्याला एखादं शिखर सर सर करायचं असतं त्यावेळेस त्या शिखराची असणारी उंची याचा आपल्याला अंदाज घ्यावा लागतो आणि मग आपल्याला त्या पद्धतीने शिखरापर्यंत जाण्यासाठी काय मार्गक्रमण करायचं आहे हे ठरतं. विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीच्या बाबतीमध्ये normalization नंतरचे तुमचे मार्क्स तुमच्या हातामध्ये आलेले आहेत आणि आता विद्यार्थ्यांमध्ये चर्चा सुरू आहे की सर्वसाधारणपणे अंतिम निवड यादीमध्ये 26 जानेवारीला जर ती हातामध्ये निवडपत्र देणार असतील तर त्यामध्ये मी असणार की नाही याबाबत बऱ्याच विद्यार्थ्यांचा संभ्रम सुरू आहे, गोंधळ सुरू आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले आहेत की माझं होईल की नाही, अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण सकाळपासून प्रयत्न करतोय आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून आत्ताच युट्यूब लाईव्ह मी घेऊन आलोय. Infinity Spardha Pariksha Academy च्या या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की अशाच प्रकारच्या अपडेट्स, लाईव्ह अपडेट्स आपल्याला मिळण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. Infinity Spardha Pariksha Academy हे चॅनल नवीन आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षांच्या बाबतीतल्या महत्त्वाच्या अपडेट्स, महत्त्वाचे कंटेंट्स हे मोफत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी सर्वप्रथम माझी सगळ्यांना विनंती आहे की आता लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थीपर्यंत मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण महत्त्वाच्या एका चर्चेकडे येणार आहोत की कालच्या निकालामध्ये आपल्याला एकूण जिल्हानिहाय निकाल लागलेले आहेत आणि यासाठी Infinity Spardha Pariksha Academy च्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आपण तो निकाल टाकलेला आहे, जिल्हानिहाय याद्या टाकलेल्या आहेत. आणि मग या याद्यांमध्ये जर आपण बघितलं तर टॉपरचे मार्क किती आहेत हे आपल्याला शोधणं थोडंसं जिकरीचं जात होतं आणि त्यासाठी आमच्या टेक्निकल एक्सपर्ट टीमनं हे शोधून काढलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये टॉपरचे मार्क किती आहेत, त्यांची नावं काय आहेत हे सुद्धा आपल्याला समजतंय. आणि मग या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे की सर्वसाधारणपणे टॉपरचे मार्क काय झालेत. आता normalizationने एक मजेशीर गोष्ट घडलेली आहे की ही परीक्षा 200 गुणांची होती आणि विद्यार्थ्यांचे मार्क हे 200 पेक्षा जास्त झालेले आहेत. आणि आता बघा, म्हणजे हे मीम व्हायरल आहे सध्या या talathi भरतीच्या संदर्भामध्ये की तुमच्या कटऑफच्या पुढे आमचा कट ऑफ म्हणजे सामान्यच, असं कोण म्हणतंय? MPSC करणारा विद्यार्थी कोणाला म्हणतोय? तर talathi करणाऱ्या विद्यार्थ्याला म्हणतोय. आणि talathi करणारा विद्यार्थी म्हणतोय सामान्य नाही, केवळ सामान्य नाही तर अतिसामान्य आहे, कारण आमचा कट ऑफ हा आमच्या गुणांपेक्षा जास्त लागलेला आहे, म्हणजे हे अतिसामान्यच आहे. अशा पद्धतीचा हा मीम फार बोलका असा हा मीम आपल्याला खूप चांगला मतितार्थ खरं तर या मीमच्या माध्यमातून आपल्याला मिळतोय. कारण talathीच्या भरतीच्या या प्रोसेसमध्ये स्पर्धा जी आहे हे कट थ्रोट कॉम्पिटिशन आपल्याला ज्याला म्हणतो, गळे कापू स्पर्धा, अशा प्रकारची स्पर्धा बघायला मिळाली. जवळजवळ 10 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी विद्यार्थी आता 4700 प्लस विद्यार्थ्यांना अंतिम निवड यादीमध्ये निवडलं सुद्धा जाणार आहे आणि मोठी प्रोसेस आहे. आणि TCS या कंपनीमार्फत ही परीक्षा घेतली गेली आणि त्यांच्या मार्फत अंतिम निवड यादी जी आहे ही तयार करण्यात येण्याची प्रक्रिया प्रोसेस जी आहे ती सुरू आहे. मग normalization हे करण्यात आलं. मग त्या normalization मध्ये बऱ्याच जणांच्या मार्कांमध्ये फरक झाला, कुणाचे मार्क कमी झाले, कुणाचे मार्क वाढले आणि त्यामुळे 200 प्लस मार्क जे आहेत ते झाले. आत्ताच आपले स्वप्नील हिवराळे सर यांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही normalization ची प्रोसेस काय, म्हणजे तुमचे 200 पैकी 204 किंवा 200 प्लस कसं होऊ शकतं याबाबतचा अतिशय मुद्देसूद असा व्हिडिओ लाईव्ह आता केलेला आहे, तो लाईव्ह सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि आता परत येऊयात अतिशय महत्वाच्या मुद्द्याकडे की आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त स्कोअर असणारा विद्यार्थी कोण आणि त्याचे मार्क किती आणि याच्या आधारे मग मला असणारे जे मार्क आहेत त्यातून माझी निवड होऊ शकते की नाही ह्याचा अंदाज कुठेतरी थोडाफार आपल्याला लागू शकतो. आणि त्यासाठी आपण जर बघितलं तर पहिला जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूरमध्ये यामध्ये रश्मित डोकू मेश्राम यांचा स्कोर आहे 214. 214 हा आतापर्यंतचा आमच्या हाती लागलेला हायेस्ट स्कोर आहे, हायेस्ट स्कोर. मेश्राम सरांचं अभिनंदन की इतका चांगला स्कोर या talathi भरतीमध्ये त्यांनी केला. आणि जे काही आता मी टॉपरची नावं घेईल त्या सगळ्यांना माझी विनंती असणार आहे की Infinity Spardha Pariksha Academy च्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी काही नवीन संकल्प आमचे आहेत, काही नवीन प्रोग्राम्स आम्ही तुमच्यासाठी प्लॅन करत आहोत आणि त्या प्रयत्नांचा भाग होण्याची संधी आम्ही तुम्हाला देतोय. त्यासाठी मी इथे एक नंबर देतो, त्या नंबरला तुमचं नाव आणि तुम्ही टाकायचं आहे की तुम्ही इंटरेस्टेड आहात की नाही. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ठीक आहे. हे जे काही टॉपर्स आहेत या टॉपर्सला माझी विनंती आहे फक्त टॉपर्सनेच मेसेज करा, इतरांनी करू नयेत, ठीक आहे, उत्तर मिळणार नाहीत. तर टॉपर्स जे नावं मी इथे घेईल त्या टॉपर्सला माझी विनंती आहे की 8262913101 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमचे प्रोफाईल असेल, कारण इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून तुमच्यासाठी काही आम्ही नवीन आणि वेगळे असे काही प्रोग्राम प्लॅन केलेले आहेत तर ते आपल्याला मिळून करायचे आहेत, ठीक आहे. तर सर्वप्रथम मेश्राम सरांचं अभिनंदन की त्यांनी 214 हे मार्क या normalization च्या प्रोसेसमध्ये मिळवलेले आहेत, चंद्रपूर मधून त्यांनी अप्लाय केलेला आहे, ठीक आहे. मेश्राम सर अभिनंदन. त्यानंतर बघा अवलिया रामचंद्र ठोंबरे, ठोंबरे या ज्या आहेत यांनी बीडसाठी अप्लाय केलेला आहे आणि ठोंबरेंना 209.77 इतके मार्क जे आहेत हे बीडसाठी आलेले आहेत. म्हणजे चंद्रपूरचा टॉपर हा 214चा आहे, बीडचा टॉपर हा 209 गुणांचा आहे. talathi भरतीमध्ये हे पहिलं अनालिसिस आहे, आतापर्यंत हे अनालिसिस कोणीही केलेलं नाहीये, त्यामुळे हे अनालिसिस तुमच्यासाठी फार महत्वपूर्ण ठरतंय आणि त्यासाठी हे जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आमच्या कष्टाची ती पावती असते तुमचा लाईक म्हणजे, ठीक आहे. आता बघा राजू विक्रम चव्हाण नागपूरसाठी यांनी अप्लाय केलं होतं आणि राजू यांचा स्कोर आहे 208.26, नागपूर गेलेला आहे 208.26 ला. हे मार्क कोणाचे आहेत?
त्या त्या जिल्ह्याच्या टॉपरचे हे मार्क आहेत. आता नागपूरमध्ये जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर तुमचे मार्क किती आहेत हे नक्की बघून घ्या. ठीक आहे. जावेद <laughs> आता ते त्या चर्चेत मला पडायचं नाहीये. त्यानंतर ऋषिकुमार दामोदर लोखंडे ठाण्यामधून अप्लाय केलेला आहे आणि 208 हा त्यांचा स्कोअर आहे. लोखंडे, अभिनंदन सर, लोखंडे सर तुमचं. त्यानंतर ज्ञानेश्वर अंगद चाटे रायगडमधून अप्लाय केलेला आहे आणि रायगडचा टॉपचा स्कोर आहे 207.56, रायगड 207.56. ज्ञानेश्वर सर तुमचं अभिनंदन, नक्की आमच्याशी संपर्क करा. आपण मिळून काहीतरी एक वेगळा प्लॅन आम्ही आखलेला आहे आणि चांगले काही गोष्टी आपण यासाठी या स्पर्धा परीक्षांसाठी करू शकतो, कारण तुम्ही आमच्याशी संपर्क केलात तर त्या माध्यमातून आपल्याला हे करणं शक्य होईल. त्यानंतर आकाश राजू डुकरे अहमदनगरमधून अप्लाय केलेला आहे आणि राजू यांचा स्कोर 204.04 इतका आलेला आहे. सॉरी, आकाश यांचा स्कोर, आकाश राजू डुकरे अहमदनगरचा स्कोर बघा 204.04. आता तुम्ही कमेंट करून सांगायचं की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमचे किती मार्क आहेत. मग त्याच्यावरून आपण कुठेतरी सकाळपासून जी तुमची तगमग आहे, जी तुमच्या मनामध्ये खदखद भीती लागून लागलेली आहे की माझं इतकं मार्क आहे माझं होईल की नाही. ठीक आहे, most awaited discussion. Thank you, thank you Nikhil, तुझ्या प्रश्नाकडे नंतर येतो. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. वैभव संजय खेडकर सिंधुदुर्ग मधून अप्लाय केलेला आहे आणि त्यांचे मार्क आहेत 203.76. ठीक आहे, म्हणजे रायगडचा टॉप, सिंधुदुर्गचा टॉपर हा 203.76 इतका आहे आणि वैभव सर तुमचं अभिनंदन. ठीक आहे, यांचे सिलेक्शन ऑलमोस्ट ठरलेले आहेत, फक्त डॉक्युमेंटेशन मध्ये गडबड होता कामा नये, बाकी सिलेक्शन मात्र टॉपरचं ठरलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. अजिंक्य प्रमोद मेश्राम वर्ध्यामधून अप्लाय केलं होतं मेश्राम सरांनी आणि 203.49 इतके मार्क वर्ध्यामध्ये आलेले आहेत. टॉपचे मार्क आहेत 203, अजिंक्य प्रमोद मेश्राम. ठीक आहे, अभिनंदन अजिंक्य सर. पुढे बघा, सुनील हरदास निर्मल यांना छत्रपती संभाजीनगर जुना औरंगाबादमधून अप्लाय केलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा टॉपचा स्कोर आहे 203.41. अभिनंदन, अभिनंदन. ठीक आहे, त्यानंतर निर्मल सर अभिनंदन. पुढे बघा, भूषण रघुनाथ पाटील जळगाव, जळगावसाठी टॉपचा स्कोर आहे 202.45. जळगावसाठी टॉपचा स्कोर आहे 202.45. या टॉपरचा स्कोर जाणून घ्यायचा आहे आणि आपल्या जिल्ह्यामधले हे टॉपर आहेत हे लक्षात घ्यायचं आहे आणि मग आपले मार्क्स आणि आपली कॅटेगरीचा मुद्दा इथे गौण आहे. आता फक्त जे टॉपचे मार्क आहेत तेच अनालिसिस आमच्या एक्सपर्ट टीमने केलेलं आहे आणि तेच तुमच्यासमोर मी आता फक्त एक्सप्लेन करतो आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊयात.
कृष्ण राजेंद्र पवार, कृष्ण राजेंद्र पवार नाशिक मधून टॉपर आलेले आहेत आणि स्कोर त्यांचा आहे 202.23, नाशिकचा 202.23. ठीक आहे. त्यानंतर बघा यश सुरेश केंद्रे सोलापूर, यश सुरेश केंद्रे सोलापूर 202.21. त्यानंतर गणेश संजय जाटाळ परभणीमधून आहेत 202.19. दोघांचाही यश आणि गणेश तुमच्या दोघांचाही मनपूर्वक अभिनंदन. ठीक आहे. त्यानंतर देवसिंग अंबरसिंग जरवाल जालन्यामधून अप्लाय केलेलं होतं आणि त्यांचा स्कोर आहे 201.7. ठीक आहे. तुमचंही देवसिंग अभिनंदन, खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर सुशांत मोहन शिरसाट यांनी लातूरमधून अप्लाय केलेलं होतं आणि लातूरसाठी त्यांचा स्कोर होता 201.45. आणि त्याआधी दिनेश सदाशिव भोसले, दिनेश सदाशिव भोसले मुंबई शहर, मुंबई सिटी आणि स्कोर आहे 201.68. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. देवसिंग, दिनेश, सुशांत तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तलाठीच्या या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आफ्टर normalization इतका चांगला 200 प्लस, 200 पेक्षा जास्त गुण, 200 गुणांच्या परीक्षेमध्ये 200 पेक्षा जास्त गुण तुम्ही प्राप्त केलेले आहेत. एक वेगळी अचिव्हमेंट तुमच्यासाठी ठरते आणि तुमच्यासाठी 8262913101 हा टॉपरसाठी आम्ही एक नंबर, व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरला तुम्ही जरूर संपर्क करा. या माध्यमातून आपण काही उपक्रम करणार आहोत, तुम्हाला फेलिसिटेट करणार आहोत, चांगले काही मुद्दे घडवून आणणार आहोत. ठीक आहे. आता पुढची यादी आहे, दिल थांब के बैठो. मयूर श्रीहरी दराडे उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, धाराशिवचा टॉपचा स्कोर आहे 200.93, 200.93 इतका चांगला स्कोर हा धाराशिव मधून आलेला आहे. ठीक आहे. कुणाल जगताप, माझी विनंती आहे की SC mail 115 Pune तू सांगतो आहे. आता थांब जरा कुणाल, आपण पुण्याकडे येणार आहोत. ठीक आहे, आपण पुण्याकडे येणार आहोत. आता न्यूटन तात्या काय म्हणलाय ते लक्ष दे जरा, न्यूटन तात्याची कमेंट बघ. ठीक आहे. त्यानंतर धनंजय चंद्रशेखर मुंडे गोंदियामधून अप्लाय केलं होतं मुंडेंनी आणि त्यांचा स्कोर आहे 200.27. आणि आता या मयूर आणि धनंजय तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन, इथून वरच्या सगळ्यांचं अभिनंदन. यांनी 200 पैकी असणाऱ्या परीक्षेमध्ये 200 पेक्षा जास्त मिळवलेले आहेत, त्यासाठी विशेष अभिनंदन. ठीक आहे. normalization जिंदाबाद. आता खाली आता सुरू होत आहेत 200च्या खालचे मार्क आणि त्यामध्ये बघा श्रद्धा बालाजीराव बांडे रत्नागिरीमधून अप्लाय केलेलं होतं आणि श्रद्धा तुमचा स्कोर आहे 199.52. खूप छान स्कोर काढला श्रद्धा, अभिनंदन. ठीक आहे. त्यानंतर पुढे रत्नागिरीचाच हा रिपीट झाला. शीतल गोविंद हिवराळे आणि नांदेडमधून अप्लाय केलं होतं शीतल गोविंद हिवराळे आणि त्यांचा नांदेडचा टॉपचा स्कोर आहे 198.84. अभिनंदन शीतल. त्यानंतर पुष्पक सुधाकर निकम यांनी धुळ्यामधून अप्लाय केलं होतं आणि त्यांचा स्कोर आहे 198.80. धुळ्याचा टॉपर आहे 198.80 धुळे. ठीक आहे. त्यानंतर नम्रता सुनील कावडे यवतमाळमधून अप्लाय केलं होतं आणि त्यांचा स्कोर आहे 198.76 यवतमाळ. त्यानंतर हर्षल रतन इंगोले अमरावतीमधून अप्लाय केलेलं होतं 195.77. आता पुढे येऊयात भारत नामदेव राखाडे भंडाऱ्यामधून अप्लाय केलेला आहे आणि भंडाऱ्याचा टॉपर आहे 195.59. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर पुढे बघा भारत नामदेव राखाडे झाले. त्यानंतर आदित्य गजानन जाधव यांचा स्कोर आहे बुलढाण्यामधून 194. अभिनंदन आदित्य. त्यानंतर वैभव पांडुरंग नवघरे वाशिम मधून त्यांचा स्कोर आहे 194, वाशिम 194. त्यानंतर मोहनदास आनंदराव ठाकरे गडचिरोलीमधून केलेला आहे आणि स्कोर आहे 194. अभिनंदन. ठीक आहे. दत्तात्रेय सुभाष पाटील पालघरमधून अप्लाय केलं होतं आणि स्कोर आहे 193. अभिनंदन. ठीक आहे. त्यानंतर भातू वाळवी यांचा नंदुरबारमधून अप्लाय केलं होतं आणि स्कोर आहे 188.37. अभिनंदन वाळवी साहेब, खूप खूप अभिनंदन. ठीक आहे वाळवी, तुमचं अभिनंदन. त्यानंतर जगदीश सुधाकरराव कदम हिंगोलीमधून अप्लाय केलं होतं आणि 182 इतका चांगला स्कोर त्यांचा आहे. जगदीश अभिनंदन. हर्षल भीमराव दांगट अकोल्यामधून अप्लाय केलेलं होतं 191. अकोल्यामधून एक करेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. अकोल्यामधून विक्रम सुमेर सिंग जगताप यांचा स्कोर आहे अकोल्याचा 191. ओके विक्रम जगताप, तुमचं अभिनंदन. अकोल्यामधून 191चा टॉपर आहे अकोला. ठीक आहे. अकोल्याच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, अकोल्याच्या बाबतीमध्ये 191 हा टॉपचा स्कोर आहे. हे चुकून आमच्याकडून मिस्टेक झाली होती. 191चा टॉप आलेला आहे इथं, कारण या लीगमध्ये जर मार्क बघितले आपण तर 190च्याच आसपासचे हे मार्क आहेत. त्यामुळं अकोल्याचा जो टॉपर आहे हा 191चा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. अकोलामध्ये अप्लाय केलेले विद्यार्थी तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही तुमचा जिल्हा कोणता आहे हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्याच्या टॉपरचं नाव हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचा स्कोर तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपला असणारा स्कोर आपल्याला कम्पेअर करायचा आहे. ठीक आहे.
आता तुम्हा सगळ्यांसाठी महत्वाचं, आता इतरही बऱ्याच स्पर्धा परीक्षांच्या जाहिराती येत आहेत. महाराष्ट्र शासनानं या अमृत कालामध्ये ठरवलेलं आहे की सर्वसाधारणपणे आपण 75,000 जागांची भरती करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शक असणं गरजेचं असतं आणि तुम्ही घर बसल्या, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये असा, तुम्हाला घरी ऑनलाईन बसल्या बसल्या बॅच करता येईल. पुण्यातील तज्ज्ञ फॅकल्टी त्या बॅचमध्ये तुम्हाला शिकवण्यासाठी उपलब्ध आहेत. सागर करे असतील, सागर सोनवणे असतील, प्रदीप मोरे सर असतील, हिप्पर सर असतील, मी माधव जगताप आहे, रेवण सर आहेत, त्यानंतर आतकरे सर आहेत, त्यानंतर आपले चक्रनारायण सर आहेत. अशा या टॉपच्या फॅकल्टी आपल्याला या बॅचमध्ये आहेत. आणि यासाठी Infinity Academy, Mankarwada, Patra Maruti Chowk, Narayanpeth, Pune या पुण्यामध्ये असाल तर इथे येऊन भेट देऊ शकता अथवा 9226018181 8530121002 या नंबरला संपर्क करा. केवळ 2000 रुपयामध्ये अशी बॅच कुठेही मिळणार नाही. ठीक आहे. त्यानंतर आता या talathi भरतीच्या प्रक्रियेच्या नंतर जर आपल्याला कंबाईन परीक्षेची तयारी करायची असेल तर इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण प्रतिज्ञा बॅच सुरू केलेली आहे आणि या प्रतिज्ञा बॅचमध्ये आपल्याला मेंटॉर म्हणून महाराष्ट्रातून दुसरे आलेले निर्मल सर हे मेंटॉर म्हणून लाभणार आहेत आणि या बॅचमध्ये सुद्धा one of the best faculties आहेत. ऑफलाईन जर करायची इच्छा असेल तर केवळ 9,000 म्हणजे 10,000 रुपयामध्ये बॅच करू शकता आणि ऑनलाईनसाठी आम्ही विशेष सवलत ठेवलेली आहे. केवळ 4,999 मध्ये तुम्ही कंबाईनची पूर्व आणि मुख्यची तयारी करू शकता. यासाठी 9226018181 8530121002 या नंबरला संपर्क करा. ऍडमिशन सुरू आहेत. यासाठी आमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप डाउनलोड करायचं आहे आणि त्या ऍपच्या माध्यमातून चांगली तयारी आपल्याला कंबाईन परीक्षेची करता येईल. आता राज्यसेवेची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 28 एप्रिलला परीक्षा होते आहे. त्यासाठी आम्ही संकल्प 2.0 ही बॅच सुरू केलेली आहे आणि ही बॅचला उदंड असा प्रतिसाद तुम्ही दिला आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. ऑफलाईन पद्धतीने 12,999 मध्ये ही बॅच आहे आणि ऑनलाईनसाठी केवळ 7,000 रुपयामध्ये ही बॅच आहे. तर राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचं. ठीक आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून हे जे आपलं चॅनल आहे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमचे काही प्रश्न असतील आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. त्यासोबत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप डाउनलोड करायला मात्र विसरू नका. ठीक आहे. आता हे जे स्कोअर आपण बघितले या स्कोअरच्या माध्यमातून आपल्याला काय कळालेलं आहे की सर्वसाधारणपणे कोणत्या जिल्ह्याचा टॉपर किती आहे हे आपल्याला समजलेलं आहे. ठीक आहे. यात अजून काही जिल्हे यायचे राहिलेले आहेत, तर ते जिल्हे आले की मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा साधारणतः सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा इथं आपल्याला मिस झालेला आहे आणि तो जिल्हा म्हणजे पुणे. मग या पुण्याचा टॉपर किती होता हे सुद्धा आमचे एक्सपर्ट शोधता आहेत. जे टॉपर आमच्या हाती लागले त्या टॉपरची नावं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली, त्या त्या जिल्ह्यानुसार पोहोचवली आणि पुणे जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन ही खूप जास्त आहे. पुण्याचा टॉपर हा बहुधा 200च्या प्लस आहे. तुमच्या पैकी कोणाला माहित असेल पुण्याचं तर नक्की कमेंट करून सांगा. पुण्याच्या बाबतीमध्ये जास्त उत्सुकता खरं तर तुमच्या मनामध्ये होती. ओके, आता एक्सपर्टला माझी विनंती आहे की अजून या लिस्टला अजून कसं शॉर्ट आउट करता येईल, कसं अजून जास्त आपल्याला मेरिटच्या जवळ जाता येईल की जेणेकरून आपल्याला कट ऑफ हे जे आहेत हे प्रेडिक्ट करता येणं शक्य होईल, कारण हे सगळं खूप जिकरीचं काम होतं आणि ते अतिशय छान पद्धतीनं तुमच्या समोर आम्ही सादर केलेलं आहे. 204 पुण्याचा कट ऑफ आहे, टॉपर आहे पुण्याचा. Thank you Navnath वारे. आमच्या टीमचे एक्सपर्ट सुद्धा नवनाथ सरच आहेत, तुम्ही सुद्धा एक्सपर्ट आहात. नवनाथ माणसं नावाची माणसं एक्सपर्ट दिसत आहेत या सगळ्या गोष्टीत. 204 हा पुण्याचा टॉपर आहे, त्याचं नाव आम्ही लवकरच आमच्या Infinity Spardha Pariksha या टेलिग्राम चॅनलवरती ही सगळी यादी टाकणार आहोत. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आता पिन केलेला जो मेसेज आहे त्या मेसेजला क्लिक करा आणि तिकडे जाऊन तुम्ही ते टॉपरची नावं बघायची आहेत. ठीक आहे. यापासून हुशार लोक घेतात, ते कधीच येऊन युट्यूबला येत नाहीत. काय काय म्हणायचं आहे YP Patil, तुमचा प्रश्न नाही कळाला. आता बाकी बऱ्याच कमेंट आहेत, आसमा आहे, स्वप्नील आहे, thank you Navnath sir, तुमचे धन्यवाद. त्यानंतर इझी शिफ्ट आली म्हणजे आमचं नशीब खराब होतं. <laughs> काय करणार आता, कारण बऱ्याच जणांचे स्कोअर कमी सुद्धा झालेले आहेत. ही एक प्रोसेस आहे, तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत ही घडलेली प्रोसेस आहे. त्यामुळं लक्षात ठेवा की सर्वसाधारणपणे आपण जर बघितलं तर normalizationमुळे काय घडलं तर 200 पेक्षा जास्त स्कोर हे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे गेलेले आपल्याला बघायला मिळाले. 214 हा मेश्राम सरांचा स्कोर चंद्रपूरमधून आलेला आहे आणि हा टॉपचा स्कोर आहे 214. मग आपल्याला किती मार्क आहेत, कोणत्या जिल्ह्याला किती मार्क आहेत हे बघून घ्या आणि अजिबात निराश व्हायचे नाही, हताश व्हायचे नाही. Infinity Spardha Pariksha Academy प्रत्येक टप्प्यावरती तुमच्या सोबत आहे. यश अपयश हे मुद्दे गौण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, चांगली तयारी केली आपण, चांगली मेहनत केली, याला सुद्धा एक वेगळं अचिव्हमेंटचं महत्व आहे. ठीक आहे, काही तसं जाणवत असेल, ताणतणाव जाणवत असतील तर आम्हाला नक्की संपर्क करा, आपण त्याच्यावरती सुद्धा सोल्युशन काढू. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा तुम्हाला सगळ्यांना उज्ज्वल भवितव्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy कडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.